ये ये बुवांना वाटलं पहिल्या बारी शांत केली. बुवा हा जोशी बुवा आहे, लक्षात घ्या. भल्या भल्यांना ये आहाय आईस ये आहाय ये ये आहाय ये आहाय ये ये आहाय आईस शाबास वा शाहीर आहाय ये आ ये.
Hello hello hello, सुस्वागतम स्वागतम. आमच्या दोन्हीही कलावंतांच्या दोन्हीही बाऱ्या उत्कृष्ट सुंदर पद्धतीने सादरीकरण केलं आणि तुम्ही ती शांत चित्ताने पाहिलात, त्याबद्दल आपले आभार मानतो. विकास लांबोरे बुवा सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणायचं आहे काय बघा बुवा, या हंगामामध्ये जवळजवळ या 2-3 वर्षामध्ये बुवांची क्रेज आहे, आहे की नाही? तुमचा आवाज पाहिजे मला. बुवांची क्रेज आहे. लांबोरे बुवा म्हटलं की पब्लिक हमखास 100% हाऊसफुल होतं. मान्य आहे आम्हाला बुवा. 2-3 वर्षामध्ये लांबोरे बुवांची हवा आहे, आहे की नाही? काय कोलापते बुवा, काही कोलापत होय म्हणा, होय. हा, लांबोरे बुवांची हवा आहे. हा, जोशी बुवा काय कमी नाही, लक्षात घ्या. हा, शब्दाला शब्द, चालीला चाल, आणि जे बोललं ते बोललो, हा खरं करणारा जोशी शाहीर आहे, लक्षात घ्या.
परंतु बुवा एक गोष्टीला तुम्ही मान्य करायला पाहिजे. तुम्हाला पटतं काय मला बघा, मला सांगा. बुवा ह्या 2-3 वर्षामध्ये फेमस आहेत, अनेक बलाढ्य अशा शक्तीवाल्यांना परास्त करून सोडले बुवानी. परंतु बुवानी मान्य केलं. अमोल नाईक बुवा या ठिकाणी आपलं स्वागत करतो. बुवानी मान्य केलं की मारलं माझे भेंडी. तुम्ही युट्यूबला भारी असेल, सापूच्या तळ्यावरती आमचा कार्यक्रम झाला होता, त्याच्या अगोदर खेरवसेमध्ये झाला होता. बुवानी म्हटलं होतं शक्तितुऱ्यामध्ये बारी करत असताना फेटा किंवा टोपी पाहिजे. आम्ही सुधारणा केली, टोपी घालून आले. बघा, जे चांगलं आहे ते आम्ही घेणार बुवा तुमच्याकडून, नक्कीच, वादच नाही. जे चूक आहे ते चूक, बरोबर ते बरोबर. बघा बुवा म्हणतात पदर पाहिजे डोक्यावर. हा, मी म्हणतो लंगोट लावून येतो, तुला बघायला लागेल. मी मान्य केलं, म्हटलं ठीक आहे बघतो आम्ही, चला काय ते दाखवा तुमचं दाखवायचं ते आहे की नाही. बुवा त्याला सुद्धा दम लागतो, दम. हा, एखाद्याला आपण शब्द देतो तो पाळायचा, लक्षात घ्या. बुवाला सांगितलं होतं दुसऱ्या बारीमध्ये येताना लंगोट लावूनच यायचंय, बरोबर की नाही? मी साडी लावली होती की नाही सांगा आधी तुम्ही, होती ना? हा, ती कशी काय असे ना, शब्द दिला की दिला, हा वादा आहे माझा, लक्षात घ्या. बुवा म्हणतात की मी लंगोट लावून येतो. आता त्या ठिकाणी कोकरे बंधू यांच्या घरी कार्यक्रम होता. बुवांची पाहुणी मंडळी भरपूर होती हो. बुवांना लंगोट सहजी सहजी भेटला असता, पण बुवांच्या दम नाही, बुवाच्या दम नाही तर काय करेल बुवा? हा बुवा तेव्हा मला शाकाटण्या मारून दाखवायचे नाही. हा, मी याव करीन आणि ताव करीन, मी काय करीन तुम्हाला चांगलं माहिती आहे, तेव्हा माझ्या नादाला लागायचं नाही. बुवा पडून गेले, साडी नेसून आले नवाण्यातली मावशी. बुवा 5-6 वर्षापूर्वी मी गावालाच होतो, हवालदार मावशी 5-5 भूमिका करायचो नवानामध्ये. मला काय फरक पडत नाही, मी लोककलावंत आहे आणि ही लोककला टिकवण्यासाठी मी काही करू शकतो, बरोबर की नाही? हा, लोककलाकारासाठी मी काही करू शकतो, मावशी बनू पण शकतो. काय घाबरायचं, आपली कला आहे ना. हा, पण बुवा तुझ्यात दम आहे कुठं? हा, बुवाच्या दम नाही. चल अजून तुला ओपन चॅलेंज आहे माझा बुवा. लांबो रे, आली रे आली, आता तुझी पाळी आली. हा, बुवांना माहिती आहे जोशी बुवा काय ऐकणार नाही आपल्याला. आता तुला ओपन चॅलेंज आहे परत. चल, सापूच्या तळ्यावरच्या बारीमध्ये बुवा हरला होतास तू. हा, तू लंगोट लावून येत असता तुम्ही मान्य केला असता. चल, तुझ्यात दम आहे, चल. परत कोलेवाडीला 3 तारखेला आपला कार्यक्रम आहे. 3 तारखेला पहिले गणपती विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही लंगोट लावून आलात ना तर 1001 रुपयाचं बक्षीस तुम्हाला कॅश, रोख कॅश दिलं. चला, आणि सगळ्यांच्या समोर लोकांसमोर सांगेल की मान भाव विकास लांबोरे क्या चीज है. हा हा रेकॉर्ड करा, हा चॅलेंज आहे माझा. बुवांनी विषय काढला नसता, पण बुवांनी विषय काढला तो साडीचा, बरोबर की नाही? मला काय गरज होती काढायची? बुवांना माहिती आहे कुलर कुल जोशी बुवा कुलर. आणि या बोलून मेले ना, टकारमाने मेले बुवा. जो बी ह्याचा गेला कोलंबी झाला, कोलंबी बुवाचा. आता लंगोटशिवाय पर्याय नाही. हा, तुम्ही विषय काढायची गरज नव्हती बुवा. तुम्हाला एक साजून देतो, तुम्ही लंगोट लावून या. 1001 कॅश, कॅश पैसा आहे. हा, पैसे येते बघू असो. त्यानंतर बुवा पवतं पाण्याचं बुवाचं खूप सुंदर गण आहे या ठिकाणी. थोडक्या थोडक्यामध्ये बारीचं सादरीकरण करतोय बघा. बुवा म्हणून गेलेले आहेत गणामध्ये, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने. काय ना जराशी बुवांची काढायला पाहिजेच हो. हा विषय आहे काय, विषय पाहिजे. थोडक्यात बारी करणार, एक तरी गाणं म्हणून द्या मला. हा लांबोरे बुवा थोडक्यामध्ये गाणं पण सोडणार नाही. काय बुवा डील. हा असो बघा काय वाटतं, बुवा म्हणून गेलेले आहेत. गौरी गणपतीच्या सणवारी झाली घुंगराची जोडून खिल्लारी. वाजू नको, वाजू नको, वाजू नको, टाइम नाही तेवढा आपल्याला. हा आशय सांगतोय बघा.
आणि मी त्याला कटिंग देतो. गौरी गणपतीच्या सणवारी गाडी घुंगराची जोडून खिल्लारी, बुवांचा आशय आलो आलो तुझ्या माघारी, चल ग ताई चल ग माघारी. बुवा रसिकाला मला खरं खरं सांगा, आता गावच्या ठिकाणी गोरे ढोरं कोण सांभाळतो काय हो? खरं खरं सांगायचं, लांबोरी बुवाची बाजू घ्यायची नाही. कोण गुरं सांभाळतो काय सांगा? मग अरे बुवा माझी गाय घेऊन जा, अरे बैल घेऊन जा, कोण फुकट पण घेत नाही. हा बुवा बैलाचा नुसता बैलगाडा नुसता चाललाय, बाकी काय नाही. बाकी बैल इकाय चालले लोक आता. हा तुम्ही नुसतं पैसा आलं मस्त. अरे तिकडे बघा काय चाललंय. तेव्हा बुवा लक्ष द्या, काय म्हणता बघा. आता प्रत्येकाकडे मोटार गाडी आहे की नाही? टू व्हीलर. जो तो आपल्या पाहुण्याकडे गणपतीला जाणार, टू व्हीलर स्टार्टर मारली की सुटला सासरवाडी, आहे की नाही? आता टू व्हीलर प्रत्येकाकडे, तेव्हा लाल परी बाजूला राहिली. आता काय म्हणतोय बघ बुवा, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी, म्हणजे टू व्हीलर हो. चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी. आता एसटी मध्ये कोण जायला मागत नाही, बरोबर की नाही? जो तो टू व्हीलर काढला की सुटला. म्हणून म्हणतोय गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन निघाल मोटार गाडी, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी, चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी, चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी. हा आ आ हा वा, एक लुगड लुगड काय करू शकत? सकाळचे सुमारे 4 वाजेपर्यंत भर पावसामध्ये एका लुगड्यानं बुवा हजारो पब्लिकांना बांधून ठेवलं सापूच्या तळ्यावरती. हा, ही लुगड्यामध्ये दम आहे तेवढा, लक्षात ठेव. तेव्हा लुगड्यामध्ये जायचा विचार करू नको, हा तुला फुगड्या घालायला लागतील. हा बघ, रसिकाच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक कसं आहे बघा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भांडूप तुलसीपाडा खोंबीपाडा टेंबीपाडा शाखा नंबर 109 उपाध्यक्ष अध्यक्ष श्री संजय सनगरे साहेब यांच्याकडून 501 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अमय घडशी यांच्याकडून एक फरमाईश आलेलं आहे. दादा वेळेच्या अभावी थोडक्यामध्ये घेईन, माफ करा, पण त्यांची इच्छा आहे की जीता था जिसके लिए शॉर्टकट झालं पाहिजे. बघा, यांच्याकडून सुद्धा 501 पारितोषिक आलेलं आहे. बक्षीस त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला लाव जीता था जिसके लिए, चल. हो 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 जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. बस. हा वा बघा, एक गीत घेतोय, लक्ष असावं रसिकन हो. योगायोगानं बुवांच्या पप्पांचं वडिलांचं नाव विकास सखाराम लांबोरे. बुवा तुमच्या म्हणजे या देवाची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या वडिलांना मी काही बोलत नाही, लक्षात घ्या. एक गीत गातोय तेव्हा मनाला लावून घेऊ नका, ही विनंती आहे तुम्हाला. बघा, आजच माझा झालाय पगार, देऊ नको तू आज उदार. एवढा टाइम नाही, शॉर्टकट. कैकईच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुखी होई, तेव्हा कळेला कसं हो काही, अहो तेव्हा कळेला कसं हो काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, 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 पहा वनवासाला जाई. माझा राम राम सखा राम,
पहा वनवासाला जाई. माझा राम सखा राम पहा वनवासाला जाई.
कैकईच्या हट्टापायी राजा दशरथ दुखी होई, कैकईच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुखी होई, तेव्हा कळेना कसं हो काही, अहो तेव्हा कळेना कसं काही.
ये
रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, माझा राम राम सखा राम, बघा वनवासाला जाई. सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम, पहा वनवासाला जाई. एक ध्रुपद घेतो बघा आणि बारी संपवणार आहे लगेच. परंतु एकच सांगेन रसिकानो, कोलेवाडीमध्ये 3 तारखेला नक्की बघायला, गावाला असतील त्याने या कार्यक्रम पाहायला. चुरशीचा सामना होणार, त्यात काही वाद नाही. तत्पूर्वी आदरणीय सन्माननीय आमचे गावचे विनायक धुमळ आणि त्यांचे मित्र परिवार नंदू चौगुले यांच्याकडून 201चा पारितोषिक आलेलं आहे. पैसा आलं, आधी खिशात टाकतो. हा खिशात गेलं पैसे बघा. हा ला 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 ला. बुवाचा खूप सुंदर असा गण आहे याच्यावरती. बघा बुवा काय म्हणतोय, वाजू नको आधी. साध्या सरळ मनाची माणसं होती सोन्याची. माझ्या गीताचा आशय बघा, शब्दान शब्द बघा. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. कारण काय म्हणायचं आहे, पूर्वी सारे गावचे मंडळी एकत्र अडीअडचणीला सुख दुःख असो एकत्र यायचे, एकमेकांना उपयोगी पडायचे. परंतु आता गाव गावामध्ये राहिला नाही, भाव भावामध्ये राहिला नाही. म्हणून काय म्हणतोय बघा, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची माणसं सोन्याची. ला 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 ला. राहिला ना गाव गावा, ना राहिला भाव भावा, राहिला ना बाप लेका, कुणी राहिला ना एक एका, ना एक एका, कुणी राहिला ना एक एका. हे पाहून तेव्हा दृश्य, हे पाहून तेव्हा दृश्य होते खारकर जीवाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची सोन्याची. माझ्या कोकणच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. ला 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 ला.
आहा.
शाबास, शाबास. स्वागतम, स्वागतम. धन्यवाद रसिक, धन्यवाद.